Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. सर्व शेतकरी बांधवांना राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News मल्लय्या स्वामी. सर्व Satyavijay News परिवाराकडून आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकरी बांधवांना लाख लाख शुभेच्छा. अन्नदेवता आपण शेतकरी जनतेसाठी रात्रंदिवस आपण कष्ट करणारे शेतकरी, आपल्याला शेतकरी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News मल्लय्या स्वामी लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
ನೋಡಿ, ಇದು ಚಾಲು ಇರ್ತದೆ. ಹ್ಞೂ. नमस्कार, Satyavijay News मल्लय्या स्वामी. आपण अ, आता शेतामध्ये उभारलेले आहेत. आता थंडीचा दिवस असल्यामुळं सर्वीकडे तुम्हाला हिरवागार दिसेल आणि थंडीच्या दिवसामध्ये आता हिवाळ्यामध्ये भाजीसुद्धा स्वस्त असते. भाजी म्हणजे स्वस्त म्हणजे भाजी आता तुम्हाला बघा आता पाच रुपये पेंडी म्हणजे दहा रुपयाला जोडी. त्याच उन्हाळा उन्हाळ्यामध्ये जर आपण अ, काही घ्यायला गेलं तर मेथी घ्या, पालक घ्या, शेपू घ्या, काही घ्या, त्यावेळेला तुम्हाला पंचवीस रुपये पेंडी मिळेल आणि पन्नास रुपयाला जोडी. आता सध्याला तुम्ही भाजी एवढं स्वस्त का असल्यामुळे हिरवागार वातावरण आणि हिवाळ्यामध्ये अ, भाजी स्वस्त असते आणि संक्रांत आले की पुन्हा भाजी पुन्हा जास्तीत जास्त संक्रांतीमध्ये भाजी भरपूर भाजी येते. त्यामुळे हिरवागार भाजी कुठले गाजर, काकडी काही घ्या, आता सध्याला तुम्हाला सगळं स्वस्त दहा रुपये पावशेर. त्याच उन्हाळ्यामध्ये तुम्ही घ्यायला गेलं तर वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये पावशेर भाजी असते. कुठलीही भाजी घ्या. आता हिवाळ्यामध्ये संक्रांत कसं कसं जवळ येते तसं तसं सर्व भाजी स्वस्त असते. आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे हिरवागार आहे, सगळीकडे दिसते तुम्हाला. शेतामध्ये उभारलेले आहे तर बघा तुम्ही मध्यभागी सगळीकडे हिरवागार दिसत आहे. Satyavijay News मल्लय्या स्वामी. हे बघा सगळीकडे हिरवागार आहे. बघा कसं दिसतंय बघा तुम्हाला हिरवागार दिसतंय सगळीकडं. बघा सगळीकडं तुम्ही जर बघायला गेलं की भाजी सगळीकडे हे शेतीमध्ये हे बघा सगळीकडे हिरवागार दिसतंय तुम्हाला, सगळीकडे हिरवागार. ऊस आहे, ज्वारी आहे, गहू, जोडगाव गहूसुद्धा आहे. सगळीकडे हिरवागार तुम्हाला दिसेल शेतामध्ये. हिवाळ्याचे दिवस आहे, थंड वातावरण आहे, मस्त मजा वाटत आहे इकडं सगळीकडं, खूप मजा येत आहे. Satyavijay news Mallayya Swami. Satyavijay news Mallayya Swami. आपण आता सध्याला शेतामध्ये उभारलेले आहे, तरी शेतामध्ये सर्वीकडे थंडीचे दिवस असल्यामुळे हिरवागार दिसत आहे. चारी बाजूला बघा तुम्ही, सर्वीकडे हिरवागार आणि हिरवागार दिसत आहे भाजी वगैरे. त्यामुळे आता सध्याला स्वस्त आहे हिरवा भाजी. संक्रांत कसं कसं जवळ येते तसं तसं सर्व भाजी स्वस्त आपल्याला मिळणार. पाच रुपये पेंडी काही घ्या, पालक घ्या, मेथी घ्या, शेपू घ्या, राजगिरी भाजी घ्या, कुठलीही भाजी घ्या. त्याच उन्हाळ्यामध्ये तुम्ही घ्यायला गेला तर वीस रुपये पंचवीस रुपये जोडी पेंडी तुम्हाला मिळणार, एक पेंडी. आता जोडी पाच रुपये दहा रुपयाला जोडी मिळणार. हिरवा गार आहे बघा सगळीकडे हिरवा गार. बघा शेती कसं आहे, सगळीकडे हिरवागार दिसत आहे हिवाळ्यामध्ये. ऊस इकडं ऊस बघा कसा आलेला आहे ऊस, मस्त एवढा मोठा ऊस दिसतं, कसं दिसतंय ऊस बघा तुम्हाला. सगळं साखर कारखान्याला चाललेलं आहे ऊस हे. सध्याला हे सगळं साखर कारखान्याला चाललेलं ऊस आहे. ऊस बघा, हे बघा सगळीकडे हिरवागार दिसतंय तुम्हाला, सगळीकडे हिरवागार दिसतंय शेत. हे बघा आजोबा, आमचे आजोबा बघा काय करतात, ऊस तोडा लागलेत आम्हाला खाण्यासाठी, ऊस तोडून देत आहेत माझ्यासाठी आजोबा आमचे. हे बघा हिरवागार दिसतंय बघा, सगळीकडे हिरवागार आहे. Satyavijay news Mallayya Swami, सगळीकडे हिरवागार.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.